गाड्या नाही ना आता तिकडं.
चला टिंग्या.
झूम करा हो.
गट क्रमांक 6 ते 10 खाली घ्यायचे.
6 ते 15 गाडा मालक जाऊ द्या लवकर. मधी एकाला पण एंट्री येऊ देणार नाही, लक्षात राहू द्या. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 जाऊ द्या लवकर खाली.
आता बजर झालेला आहे. 10 मिनिटाच्या आत गाड्या आणा.
गट क्रमांक 4 मध्ये चुकी झाली आहे बघा, लक्ष ठेवा. गट क्रमांक 4 ची छेकडी कोणाची तरी तुटली होती, त्यामुळे 5 नंबर अगोदर सुटलेला होता. गट क्रमांक 5 चा निकाल आहे का? तास क्रमांक 3 वर पळालेली गाडी आई अंबा भवानी प्रसन्न अर्जुन, त्यांना म्हणा इकडे फोन करा जा म्हणा. तास क्रमांक 3 वर पळालेली गाडी आई अंबा भवानी प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळी, बाबा शेठ खांडे दहिंडी यांचा घरचा साज काशी आणि बागी. सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र केली. तसेच गट क्रमांक 5 चा निकाल. तास क्रमांक 7 वर पळालेली गाडी श्री दीपक गायकवाड चाळीसगाव यांचा ऑलराऊंडर भुत्या आणि दिनेश पैलवान यांचा वाळ्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. गाडी मालकाचा आणि चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
पहानकरांचा भुरा मैदानात आला. संदीप भाऊचा काळीज.
सुंदर अशी गाडी पळवली. गट क्रमांक 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 मध्ये भुते आणि वाळ्याची गाडी सुंदर अशी गाडी पळवली आपल्या अर्बन ड्रायव्हरने. त्याबद्दल दीपक भाऊ ड्रायव्हर आणि दादाभाऊ बोराडे यांच्याकडनं ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचा इनाम आहे. आपला इनाम ड्रायव्हरने तिकडनंच घ्यायचं आहे.
चाळीसगाव एक्सप्रेस शिवा घोड्याचे मालक गौतम भैया काकडे मैदानात आले, आपला सहर्ष स्वागत आहे. जाऊ द्या लवकर. अंबाईचे मालक नमस्कार.
खंडू महाराज उंडणगाव यांचा देवा मैदानात आला.
जाऊ द्या, जाऊ द्या. 6 ते 15 गाडा मालक लवकरात लवकर खाली जायचंय.
राहुल भाऊ जळकेकर यांचा सेकंदाचा बादशाह शिवा मैदानात आला.
दीपक भाऊ आपला बैल जागेवर बांधून लवकर आपलं काम करायला इकडे स्टेजवर यायचंय. आप्पासाहेब साबळे स्टेजवर येता की नाही?
टू व्हीलर वाले त्या गाड्या काढा.
मैदानात ज्या टू व्हीलर गाड्या लागले त्यांनी टू व्हीलर गाड्या बाहेर न्यायच्या आहे. टू व्हीलरवाले गाड्या काढा भाऊ पटापट. ज्या आयोजक मंडळी आहे, ज्या टू व्हीलर गाड्या लागल्या त्यांना बाहेर काढायला लावा. ज्या गाड्या मैदानात लागल्या आहे त्यांनी त्या गाड्या लवकरात लवकर काढा, अन्यथा गाडी पंक्चर करण्यात येईल.
13 नंबर मध्ये 3 नंबर तास विक्री आहे.
काय झालं?
14 मध्ये 3 नंबर तास आहे.
सुनील भाऊ, आता मधून एकही बैल जाऊ देऊ नका, राखीव तासाने बैल जाऊ द्या. सोनू भाऊ, मधून एक पण बैल जाऊ नका द्या, राखीव तासाने जाऊ द्या आता. हा.
जम्मनवाडीचे प्रसिद्ध गाडा मालक तसेच गाडा चालक परशुराम बडाईत यांचं हार्दिक स्वागत. झेंडा पंच सचिन भाऊ डफले, आवरा लवकर. बघा.
शिवाप्पा यांचा तुफान मैदानात आलेला आहे.
शिवाप्पाचा तुफान आला आणि किती वाजता तिकडे जातोय बघा. फक्त ग्रुपवर चर्चा करायला एक्सपर्ट आम्ही. चला, मालखेडाचे पंच कमिटी, एक पण बैल आपण आता खाली जाऊ द्यायचा नाही. सरकार बैलाचे मालक रोहिणीचे उष्ण.
मालखेडा पाठीवरची जी पंच कमिटी आहे त्यांनी आता जे बैल खालून येतील त्यांना राखीव तासाने वरती पाठवायचं आहे. मधून एकही बैल जाणार नाही.
तिकडे वरती म्हणता, इकडे खाली म्हणता बरं का.
हॅलो,
गट क्रमांक 14 मध्ये 7 नंबर तासची पावती विक्री आहे. ज्यांना पावती घ्यायची असेल तरी स्टेज घ्यायचं आपण.
जाऊ द्या पटपट गाड्या जाऊ द्या. राखीव तासाचा वापर करा.
चला गट क्रमांक 6 उभा करा लवकर. सागर जा बर लवकर. भाऊ इकडे येऊन जा, नाही इथून काहीच दिसत नाही स्टेजवर. छत्रपती ड्रायव्हर गट क्रमांक किती मध्ये हाकलायला जायची गाडी? 9 मध्ये आपल्याला गाडी खाली हाकलायला जायची. लवकरात लवकर जा खाली आपण. ओ 1 नंबर तासावरील जाणार आहे. ओ गाडा मालक साईडनी जा ना. ओ रिंगी इकडनं घेऊन जा, तिकडनं उभे बैल आता.